येणाऱ्या विधानसभेत महायुतीला बाय द्यायचं असेल तर काँग्रेस कधी निवडून येणार नाही, काँग्रेसचे कट्टर कार्यकर्ते शकील पटेल. मिरजमध्ये शेतकरी भवन या ठिकाणी आज काँग्रेस मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. मिरज विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला उमेदवारी मिळावी हा निर्धार करण्यासाठी मिरज शहर काँग्रेस कमिटीनं आज संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात काँग्रेसचे एकनिष्ठ व कट्टर कार्यकर्ते शकील पटेल यावेळी बोलत होते. येणाऱ्या विधानसभेत महायुतीला बाय दिला तर भविष्यात काँग्रेसला संधी मिळणार नाही, असं वक्तव्य मेळाव्यादरम्यान त्यांनी केलं. काँग्रेसचं चिन्ह विधानसभेला मिळालं तर चारही आमदार निवडून येतील, असा विश्वास शकील पटेल यांनी व्यक्त केला.
उमेदवार द्यायचा असला तर ताकदीचं द्यायचं. मी आता नावं कोणाची घेत नाही, मी थेट बोलणारा कार्यकर्ता आहे आणि स्पष्ट बोलणारा कार्यकर्ता आहे. आणि दुसरी गोष्ट, जर ह्या वेळेला जर काँग्रेसला जर तिकीट नाही दिलं तर असा मेसेज जाईल की तुम्ही सामन्यावाल्या पार्टीला बाय दिला. आणि बाय जर तुम्ही आत्ता दिला तर येणाऱ्या पुढच्या निवडणुकीत कारण डिलिमिटेशन उठणार आणि ओपन होणार, मग त्यावेळेला आपल्याला फार मोठ्या अडचणी आहेत. त्याचबरोबर आत्ता जर हातचं चिन्ह मिळाला, येणारी महानगरपालिकेची इलेक्शन आहे आपल्याला, ते चिन्ह लोकांच्यापर्यंत सगळं देणं घेणं नाही, परंतु दोन्ही पण उमेदवार हे निवडून येतील आणि चार आमदार आपले आरामात काँग्रेसचे ह्या जिल्ह्यामध्ये निवडून येतील असं मला वाटतं. का तर 1999मध्ये आपले पाच आमदार होते. विटा खानापूर आटपाडीमधून सदाशिव पाटील होते, कवठेमहांकाळमधून घोरपडे सरकार होते, मिरजेतून हाफिजभाई होते, सांगलीतून दिनकर तात्या पाटील होते, पतंगरावजी कदम साहेब होते. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायची आवर्जून एवढीच की काम करणाऱ्या कार्यकर्त्याला तुम्ही संधी द्या. पराभव झाला आणि नाही झाला हे काय आपल्या हातात नाही. राजाश्रय कोणाला मिळणार आहे आणि कोणाला नाही हे आपल्या हातात नाही, ते देवाच्या हातात आहे. परंतु ताकदीचा उमेदवार द्या, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना घेऊन चालणाऱ्या माणसाला तिकीट द्यावं. आणि आम्ही सगळेजण आहेत. आता मिरजेमधलं तुम्हाला सांगतो, मी एक खंत व्यक्त करतो तात्या, की मिरजेमध्ये आम्ही आमचा समाज समोरवाल्या पार्टीला मतदान करत नाही. मग आमची कामं घेऊन जायची कोणाकडे? हे आमच्याकडे फार मोठा प्रश्न आहे. गेली 15 वर्ष आम्ही तडफडत पडलो. तर ह्या गोष्टीचा पण आपण विचार करावं आणि काँग्रेसला हे कसल्याही परिस्थितीमध्ये तिकीट द्यावं. जर बाय द्यायचं ठरलं तर बाय द्या जावा, भविष्यामध्ये कधीच काँग्रेस येणार नाही, एवढी तुम्ही समजून घ्यावं. सिकंदर जमादार साहेब, काय चुकलं असेल तर मला माफ करा. तात्या, जय हिंद, जय महाराष्ट्र.